माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका जसजशा आज उमेदवारी काढून घेण्याची शेवटचा दिवस आहे आणि मला असं वाटतं की ज्या त्या लोकांनी, नेत्या लोकांनी आपल्याला सोयीनं पॅनल द्यायचं, त्याच्यात कुठला पक्षाचा संबंध नाही आणि पक्षाचा आजपर्यंत आदेश आला नाही की तुम्ही असं त्यांच्याबरोबर राहावा किंवा काँग्रेस बरोबर राहावा किंवा काय कुणाबरोबर राहावा, मला तर माहित नाही, आम्हाला तर कुठला आदेश आला नाही. आणि मी या निवडणुकीमध्ये लक्ष माझं कमी आहे, भाग घेणार नाही, या अगोदरही मी सांगितलं. पण पक्षाच्या कार्यकर्त्यावर कुठेतरी अन्याय होत असेल तर मी पक्षाच्या कार्यकर्त्याच्या बाजूने उभा राहणार. माझी भूमिका भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे आहे. येणारा काळ हा निवडणुकीचा काळ आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे. त्या दृष्टिकोनात बघितलं तर मी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या बरोबरच राहणार. उपाध्यक्ष जर का भारतीय जनता पक्षाचं पॅनल करत असेल तर त्यांच्याबरोबर राहील.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.